आपण नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहात चिखली नगरपालिकेसाठी, काय सांगणार जनतेला दोन शब्द?
मी अशोक बाबूलालजी अग्रवाल गेली पाच दशकापासून चिखली या ठिकाणी वास्तव्यास आहे आणि या पाच दशकामध्ये माझे जे कार्य आहे ते सर्व या चिखलीकर नागरिकांच्या विश्वासावर आणि त्यांनी केलेल्या मला सहकार्यामुळेच मी आजपर्यंत माझे कार्य पूर्ण केलेले आहे. कार्यामध्ये उद्योग, व्यापार तसेच सामाजिक कार्य हे सुद्धा केलेले आहे. त्या सर्व कार्यामध्ये मला चिखलीकरांची खूप सहकार्य आणि खूप साथ मिळालेली आहे. असे असताना कोरोना काळात सुद्धा मला चिखलीकरांनी भरपूर सहकार्य करून अशा कोरोनासारख्या भीषण संकटाच्या वेळीस माझ्याकडून अन्नदान, औषधोपचार तसेच बाकी सर्व कोरोना काळातले संकट वर मात करण्याची हिंमत चिखलीकरांनी मला देऊन मी आज त्यांचा ऋणी आहे आणि ते ऋणी असल्या कारणाने आणि त्यांचा मला सहकार्य मिळाल्याने मी आता त्यांच्यासाठी काहीतरी करावं ही माझी एक तंतोतंत मनातली इच्छा आहे. अशा प्रकारे जे मला त्यांनी आजपर्यंत सहकार्य केलं त्याची परतफेड कशी करता येईल, तर आज चिखली नगरपालिकेच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या निवडणुकीमध्ये मला जर चिखलीकरांनी सहकार्य करून निवडून अध्यक्षपदाच्या निवडणुकीत निवडून आणण्याचा पराकाष्ठ करून प्रयत्न केला तर मी माझी तनमनधनाने सेवा करण्याची तयारी आहे. अशा परिस्थितीत मी भारतीय जनता पक्षाला सुद्धा मागणी केलेली आहे की आपण मला पक्षातर्फे उमेदवारी जाहीर करून माझी जी इच्छा आहे, माझे जे सहकार्य मला चिखलीकरांनी केलेले आहे त्याची परतफेड करण्याची मला संधी मिळेल आणि मी त्या परतफेडीचं सोनं करील अशी मी ग्वाही देतो आणि या चिखली शहराला सुंदर आणि वैभवशाली बनवण्याचे स्वप्न हे मी बाळगलेले आहे, ते मी सर्वतोपरी तन मन धनाने पूर्ण करण्याची माझी इच्छा आहे. या कारणाने चिखलीकरांनी मला पूर्ण साथ देऊन पक्षांनी मला उमेदवारी जाहीर करावी ही नम्र विनंती.